नमस्कार, मी अमृता दीक्षित. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. एक दृष्टिक्षेप आत्तापर्यंतच्या ठळक घडामोडींवर.
सार्वजनिक ठिकाणी होणाऱ्या छेडछाडीपासून ते भयावह अत्याचारांच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. या पार्श्वभूमीवर भीतीच्या छायेत वावरणाऱ्या 5 ते 15 या वयोगटातील मुलींना स्वसंरक्षणाचे धडे गिरविण्याची संधी मिळणार आहे. समाजात दैनंदिन घडणाऱ्या अनेक विघातक घटनांपासून स्त्री म्हणून आपणच आपले स्वसंरक्षण करणे ही काळाची गरज आहे. स्त्री ही अबला नसून सबला आहे. या वैचारिक जाणीवेतून ठाणे शहरातील मुलींना स्वयंसुरक्षेचे मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. सदर शिबिराचे आयोजन पांचपाखाडी परिसरातील माजी नगरसेविका रुचिता राजेश मोरे यांनी केलेले आहे. या शिबिराचा कालावधी एक महिना असून ते कचराळी तलाव, ठाणे महानगरपालिका समोर या ठिकाणी घेण्यात येत आहे.
एक तर सगळ्यांना सांगायचं आहे की कोणतीही महिला अबला नाही, ती आपल्या संस्कृतीनुसार ती दुर्गा आहे. ती देवी असली तरी ती स्वसंरक्षण करू शकते, स्वतःचं रक्षण आणि समाजाचं रक्षण करते. आणि इथे फक्त आम्ही त्यांच्यामधला विश्वास जागवणार आहोत. या ठिकाणी आम्ही एक महिन्याचं त्यांचं मोफत प्रशिक्षण घेणार आहोत, त्यांचा विश्वास आणि नुसतं मार्शल आर्टचं नाही तर समाजातली नामांकित माणसं इथे येणार आहेत, काही डॉक्टर येणार आहेत. त्यांनी काय केलं पाहिजे, त्यांना वेगवेगळ्या त्यांच्या कुणी स्पर्श केला, वेगळा स्पर्श केला तर त्यांना शिक्षण असतोच, पण लहान मुलींना त्याची माहिती दिली पाहिजे. लहान मुलींवरती कुठल्याही पद्धतीने अन्याय होणार नाही, कुठल्याच महिलेवर अन्याय होऊ नये यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. एक समाज म्हणून त्यांना प्रशिक्षित करणं, त्यांना जागृत करणं हे आमचं आम्ही कर्तव्य समजतो आणि या कर्तव्यपूर्तीतनंच आम्ही इथे या सगळ्या मुलांसाठी प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे.
दादा, प्रभागातील महिलांना आणि पालकांना काय आवाहन?
आता आम्ही हे एक महिन्याचं प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. ज्यांनी कुणी नावं दिली असतील त्यांनी किंवा दिली नसतील तर त्यांनी आताही द्या. आपण हे प्रशिक्षण कंटिन्यू चालू ठेवणार आहोत. आम्ही असं सांगणार आहे सगळ्यांना की आता आम्ही 5 ते 14 या वयोगटातील मुलींना प्रशिक्षण देण्यासाठी निवडलेलं आहे, पण ह्याच्या पुढे आपण मोठ्या महिलांना किंवा त्याच्या वरच्या वयोगटातील महिलांनासुद्धा मोफत प्रशिक्षण देणार आहोत. आम्ही त्यांना एकच सांगेल, कुठलीही महिला अबला नाही, तुम्ही फक्त आवाज उठवायचा आहे, तुम्ही बोललं पाहिजे, अन्यायाविरुद्ध बोललं पाहिजे, तुमच्यावर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध बोललं पाहिजे, तुम्ही हिंमत केली पाहिजे. अख्खा समाज तुमच्या मागे आहे आणि तुमच्या मागे नेहमीच उभा राहील. तुम्ही घाबरू नका. तुम्ही तुमच्यावर कोणी अन्याय करत असेल त्यात तुमची चुकी नाही, तुम्ही बोलायला शिका आणि तुम्ही व्यक्त व्हा, तुम्ही सांगत जा. अशा अनेक घटना आता आमच्याकडे येत आहेत. फक्त महिलांनी बोलण्याची आवश्यकता आहे, त्यांनी मनातल्या मनात दबून राहणं सोडलं पाहिजे आणि ह्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचं आपण मार्गदर्शन करणार आहोत.
खरं म्हटलं तर राजेश दादा यांचे मी खरोखर आभार मानते, ताईंचे पण आभार मानते. त्यांनी हे जे प्रशिक्षण ठेवलं आहे मुलींसाठी, हे खरंच उत्तम आहे आणि योग्य आहे. आजच्या काळाला ही खूप गरजेची गोष्ट आहे आणि मुलींसाठी तर ही खूप आहे. आज आम्ही एवढ्या महिला मोठ्या असून आम्हाला आज कळलं की आपण आपला स्वतःचा संरक्षण कसं करायचं. आज आम्हाला ही गोष्ट कळाली आणि मुलींच्या, दादांच्या यांच्या निमित्तानं का होईना पालक लोकांना तरी समजेल की आपण पण आपलं स्वतःचं रक्षण कसं करू शकतो, आम्ही बघून तरी हे करू शकतो. म्हणजे आपला त्या तेवढं हे राहील मेमरीमध्ये की किती आपण आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहू शकतो, काय करू शकतो. आणि दादा आणि ताईंनी यांनी ठेवल्याबद्दल यांचे खरंच मनापूर्वक आभार. पण आहे ना, मुलींसाठी हे खरंच खूप उत्तम आहे आणि याच्या पुढे ना मुलींनी स्वतःच्या पायावर राहण्याची हिंमत करायची, घाबरायचं नाही. आणि आता हे पुढे काळाची गरज आहे, यासाठी आपण आता याच्या पुढे असं सगळेजण मिळून जर हे केलं तर सगळ्यांचं खूप चांगलं होईल. आणि धन्यवाद.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
सरकारच्या विविध शासकीय योजनांमधून महिलांच्या उद्धाराचे कार्य होत असताना ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने महिला विकास परिवार या सामाजिक संस्थेच्या वतीने महिलांना जनकल्याण स्मार्ट कार्ड देण्यात येणार आहे. महिलांना संसाराचा गाडा हाकण्यासाठी या मोफत जनकल्याण डिस्काउंट कार्डचा हातभार लागणार आहे. जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने ठाणे शहरातील सर्व महिला भगिनी सदस्यांना देण्यात येणाऱ्या या जनकल्याण कार्डच्या माध्यमातून महिला भगिनी स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी दिलेल्या दुकानांच्या यादीमधून ज्या दुकानात खरेदी करतील तिथे त्यांना 15 ते 50 टक्क्यांपर्यंत विशेष सूट मिळणार आहे.
आमच्या माता भगिनींसाठी, नारी शक्ती मातृशक्तीसाठी, या ठाणे शहरासाठी, ठाणे शहरामध्ये एक आम्ही स्कीम आणली आहे. स्कीम म्हणण्यापेक्षा एक उपक्रम म्हणता येईल, कारण की जनकल्याण कार्डच्या माध्यमातून एका बाजूला व्यापाऱ्यांनी कमी नफा घेऊन आम्हाला सवलत द्यावी आणि आमच्या मातृशक्तीला, महिला शक्तीला बचत मिळावी या दृष्टीने आम्ही अपील केलं होतं आस्थापनांना आणि 80 आस्थापनांनी की ज्याच्यामध्ये साडीपासून ते कॉस्मेटिकपर्यंत अनेक प्रकारच्या आस्थापनांनी मान्य केलं आहे आणि 15% ते 20%, 25%, काही ठिकाणी 50% हे कार्ड, जनकल्याण कार्ड जे आहे ते दाखवल्यानंतर त्यांना ही सवलत उपलब्ध होणार आहे. महिला विकास परिवार ही आमची महत्त्वाची संस्था आहे की ज्याच्यामध्ये हजारो महिला सदस्य आहेत आणि या महिला विकास परिवारच्या माध्यमातून महिलांसाठी विविध प्रकारचे आम्ही उपक्रम राबवतो आणि त्याच्यातलाच हा एक भाग असून याचं 1 सप्टेंबरला भगवती मैदानात संध्याकाळी 5 वाजता आम्ही या जनकल्याण कार्डचं ज्या ज्या महिलांनी हे महिला विकास परिवारचा फॉर्म भरलेला असेल, केवळ फॉर्मच आहे, कुठल्याही प्रकारची त्याला सपोर्टिंगची गरज नाही, त्या त्या महिलांना हे जनकल्याण कार्ड देण्यात येणार आहे. आणि एक प्रकारचे हे पाठबळ देण्याची भावना आहे, सहकार्याची भावना आहे. आमच्या मातृशक्तीला याच्यातून बचत व्हावी ही एक भावना आहे आणि व्यापाऱ्यांना देखील अपील करून त्यांनी कमी नफा घेऊन यांना मदत करावी अशा प्रकारची ही भावना आहे. कारण आम्ही 4 सूत्र आहेत की एकीकडे सुरक्षा, सुविधा, सेवा आणि स्वयंरोजगाराकरता जे जे म्हणून करता येईल ते गेल्या 3 वर्षापासून म्हणजे महिला विकास परिवार जो आम्ही स्थापन केला तेव्हापासून हे काम जे आहे ते करतो आहोत. मी महिलांना आमच्या, कारण की सर्व घटकांना, सर्व उत्पन्न गटांना ही योजना जी आहे ती उपलब्ध राहणार आहे. अवश्य पुढच्या काळामध्ये सणासुदीचेही दिवस आहे, ही स्कीम तर वर्षभराकरता आहे, नंतर नूतनीकरण करणार आहे त्या कार्डाचं, पण हे स्मार्ट कार्ड आपल्याकडे अवश्य ठेवा आणि ज्यांना जेव्हा जी गरज पडेल त्याप्रमाणे आपण खरेदीला जाताना आपल्याला हा एक आमचा अल्पसा प्रयत्न आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला सवलत मिळेल, आपल्याला बचत होईल.
किती महिलांनी फॉर्म भरले?
जवळजवळ 4,500 महिलांनी हे फॉर्म जे आहेत ते घेऊन गेलेले आहेत आणि 1 सप्टेंबरपासून ते फॉर्म दिल्यानंतर त्यांना हे कार्ड जे आहे ते उपलब्ध होणार आहे.
सर, राजकोट दुर्घटनेत आज मोदी.
कला, क्रीडा, साहित्य आणि संगीत या कलाक्षेत्रात अभूतपूर्व कामगिरी बजावलेल्या ठाणे जिल्ह्यातील अस्सल ठाणेकर कलाकारांना ठाण्याविषयी नेमकं काय वाटतं हे जाणून घेणार आहोत खुद्द त्यांच्याचकडून. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीची नवी मालिका माझं ठाणं मी ठाण्याचा पाहायला विसरू नका, फक्त आणि फक्त आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीवर.
नमस्कार, मी मुकुंदराज देव. मी ठाण्याचा आहे ह्याचा मला खूप अभिमान आहे. गर्व नाही आहे, पण अभिमान नक्कीच आहे. कारण माझा जन्म ठाण्याचा, माझं शिक्षण ठाण्यातलं, माझं संपूर्ण वास्तव्य आत्तापर्यंत सगळं ठाण्यामध्ये, माझं शिक्षण ठाण्यामध्ये झालं. ह्या ठाण्यात सगळं खूप भरभरून आहे. ठाण्यात भरभरून तलाव आहेत, भरभरून कलाकार आहेत आणि भरभरून रसिक पण आहेत. आणि त्यांचं उदंड प्रेम मला मिळालेलं आहे आणि माझंही त्यांच्यावर उदंड प्रेम आहे. आज ठाणे शहर हे एक जागतिक शहर म्हणून पुढे येत आहे. ठाण्यामध्ये नुसतेच कलाकार नाहीत तर शास्त्रज्ञ, लेखक, नाट्य कलाकार, अभिनेते या सगळ्यांची मांदियाळी आहे. आणि हे सगळेजण आज आपापल्या क्षेत्रामध्ये एक मोठा मानाचा झेंडा मिरवून आपल्या ठाणे शहराचं नाव खूप अत्युच्च पातळीवर नेत आहेत. ठाण्यातल्या सर्व बुजुर्गांना माझा मनापासून नमस्कार आणि माझ्या सर्व मित्रांना, आणखी माझ्यापेक्षा लहान येणाऱ्या सगळ्या कलाकारांना माझ्या खूप शुभेच्छा. नमस्कार.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.